ऑर्डर यायची तिकडे बोलायचं गांधी चौकात.
अरे बघ ती गाडी कसली आली कुमार तिकडे मागे बघ. तर मित्रांनो हे ट्रॅक्टर बघा आता नवीन आलेलं. हा हे ट्रॅक्टर रूल पटडीवर पळाले.
अच्छा,
या ट्रॅक्टरचा आकार वकार वेगळाच आहे.
हा अशा ह्या अशा दिवसाला नंतर बार बार आठवा का आपण
हम्म
अशा दिवस काढायचे.
पुढच्या वेळेला डायरेक्ट हेलिकॉप्टरनं प्रवास करायचा, आपलं आपलं हेलिकॉप्टर
आपलं आपलं का इंदिरानगर टू डायरेक्ट
चालवत आणायचं हेलिकॉप्टर, ती ढकलत आणायचं आपलं आपलं हेलिकॉप्टर इंदिरानगर
कुठून इंदिरानगरहून का ढकलं हेलिकॉप्टर आणायचं,
हा आता चक्री मोड घेऊन ते हेलिकॉप्टर चालवत
त्याच्यामध्ये एका एकाला बसवायचं का?
आता घेऊ की हेलिकॉप्टर आधी बाहेर.
मित्रांनो, आता विकाराबादहून तिरुपतीला जात आहे. आता गाडी आली आली आहे आमची. आता आम्ही निघालो आहे तिरुपतीला विकाराबादहून. हे बघा गाडी आलेली आहे, निघालो आहे आम्ही ज्या डब्यामध्ये जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही. चला बघा नंबर्स कुठं आहेत. आता आलो आता विकाराबाद. हे आहे आपला नंबर.
हे वरी मी चावला
आपण जाऊन दाखवूया.
मग इथं बसणार आम्ही आता. बर बर मग मी इकडे जातो.
विशाल दादा सकाळ सकाळी उठले, सकाळचे सहा वाजल्यापासून चालूच आहे असं टुक्कू मुकू टुक्कू मुकू बघलाले. आणि आदित्य भैया बघा हो का आमचे. तर अशा प्रकारे हो का असे सहा वाजलेले आहेत. त्या पलीकडे हो का डोंगर आहे, डोंगर तो का दिसला का? मोर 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 डोंगरावर मोर आहे. ते नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवतो मी व्ह्यू मध्ये.
काय म्हणजे रेल्वे कशा पाय थांबल्या ते बघून आले जाऊन वरी.
असं आहे का मित्रांनो? आपण आलो आहे ह्या ठिकाणी चंद्रगिरी इथे, आणि इथून आता एक पाच किलोमीटर अंतरावर तिरुपती आहे.
ए ती कोणची बागा सारच बघ ना.
आणि गाडी आपली एक तास झालं इथेच उभी आहे, त्यामुळे खूप बोर झालो आहे.
आम्ही पण इथं जाऊ एक तास.
हे बघा माझे सर्व मित्र काय करते बघा.
गाडी एक तास झाला इथं आहे, तर आम्ही पण गाडी सोबत इथंच आहोत.
विशाल काय करायला की काय माहिती. गाडी बी इथंच आहे आणि आम्ही बी इथंच आहोत. अजून तिरुपती बी आलं नाही. आणि दीपक भैया बाहेरून आम्हाला बघलाले.
काय आहे भाई हरितोष
काय हो का दीपक भैयाचं बघा हो का दीपक भैया, हे राष्ट्रपाल भैया, हे अनिल भाऊ.
हे अजित दादा, दादा हे मामा काय तर नेमकं शोध लावत आहे तिथं. गाडी थांबल्यापासून चालू आहे. मामा काय तर बोलायलेत कुणाला तर.
गाडी पंक्चर झालेली आहे. मामाला ह्या बोलूयात, गाडी पंक्चर काढाय. एक दीड तास झालं गाडी थांबल्या.
हा मामा कुणाला बोलायलेत की हे अदृश्यपणे चालू आहे काय तर कार्यक्रम.
ते पंक्चर काढायचं साहित्य घेऊन आल्यात.
मामाच्या समोर कोणतर आहे ते तुम्हाला दिसणार नाही, ते आम्हाला दिसत आहे.
कॅमेरा तिकडे फिरवा जरा, कुणाला बोलल्यात बघू. मामाला कोण दिसला की माहित नाही. नाही, एकटंच बोलले. अरे भाई, इथं काय तर शॉर्ट आहे, ट्रेन बी बंद पडली आहे.
हा मामा काय तर जादू टोना करलाले तिथं, एकटंच बोलायलेत. अरे खरंच बोलायलेत.
खोटं वाटाले, कोणच नाही.
अशा प्रकारे आपली ट्रेन आता निघाली आहे. एक घंट्याच्या वेटिंग नंतर आता आपण चंद्रगिरी इथून आता तिरुपतीसाठी निघालो आहे. ह्या अशा प्रकारे खूप छान वातावरण बाहेर आहे, आपण पाहू शकता. खूप किती मोठे मोठे छान छान असे डोंगर आहेत. हे सर्व तिरुपती साईड आहे बघा. हे मित्रांनो आता तिरुपतीच्या जवळपासच आहे. आता थोड्या वेळानं काही तिरुपती स्टेशन येणार आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे, पहा. जे तुम्ही हे डोंगर पाहतात ना तेच आहे बालाजी टेम्पल्स. आम्ही त्या ठिकाणी देवस्थानाला जाणार आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण दर्शनाला जाणार आहे. आम्ही पाहत राहा. तर मित्रांनो थोड्या वेळानं तिरुपती जंक्शन येणार आहे, तुम्हाला मी दाखवतो बघ.
तर अशा प्रकारे आम्ही तिरुपतीला पोहोचलो आहे. हे बघा तिरुपतीची पार्टी. हां मित्रांनो, आम्ही आता तिरुपतीमध्ये आलेलो आहे. आता आम्ही इथून जाणार आहे ट्रेनमधून भारी बाहेर. हो भारी बिरी काय सरका जरा.
यार, बाटल्या खुल्या लागणार नाहीत का आपल्याला?
नाही, तीन तीन आहेत की.
निघालो आता आम्ही, तयारी चालू आहे जायची स्टेशनला.
काय ईद भरून घ्यायचं.
बॅग द्या माझी.
धरा.
या तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहे तिरुपतीला. आता थोड्या वेळा स्टेशनवर जाणार आहे आम्ही. आणि माझ्या मित्राने खूपच मोठी बॅग आणलेली आहे, त्याला उचलत पण नाही. हे बघा दीपक पात्रे आहेत आणि यांचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे दीपक भाई, काय आहे नाव?
बघा का. दीपक पात्रे व्लॉग.
हा, अशा प्रकारे चला पुढे जाऊ आपण. हा, पुढला येऊ तर पाहणारच आहेत काही सगळे.
फुल्ला व्ह्यू बघू आता.
तर आता उतरत आहे मी. हा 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 आलो आहे आम्ही फायनली. बघा काय असं बसावं लागतं याला.
गांधी चौरासीवाला भेटते.
आजी दादा भाई लोक भाई लोक नुसता ना पूर्ण ना भाऊ. हा प्रत्येक हा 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 असं जरा उलट तसं. श्री व्यंकटेश गोविंदा. आता तिकीट तिथं जाऊन काढायचं का? हम्म विश्वनाथमध्ये
कशाला? हा, ते वरचा टोकन काढू किंवा त्याच्याशिवाय हा माहित नाही का, गेल्या वेळेस लाखोची पब्लिक सोडून आलतो की आपण.
तो पण काढला जायला येत नाही का वरी? त्या पब्लिकला बघून आलतो का?
हा.
चालू झालं बा आता बोलणं, बच्चन चालू इथून पुढं. काय आता असंच बस पुढं एगडू नाडू आयगो तेलुगू.
एवढू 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 नावडू.
तर तर असंच निघालं आता आम्ही. आता थोड्या वेळानं विश्वनाथमध्ये जाऊन तिकीट काढायचं, तिथून मग नंतर तिरुपतीसाठी वरती दर्शनाला जाणार तिरुमलाला.
तिथून प्रवास, पुढचा प्रवास झालेला तुम्हाला थोड्याच वेळात दाखवू.
हा, असं अनिल दादा म्हणल्याप्रमाणे आपण थोड्या वेळाने पुढच्या व्लॉगमध्ये पाहू आपण. ओके गाईज, हे रेल्वे स्टेशन आहे तिरुपतीचं.